महालक्ष्मी मंगल कार्यालयात डिसेंट फाउंडेशन पुणे, मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, पंचायत समिती आरोग्य विभाग जुन्नर आणि बालाजी फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं जुन्नर तालुक्यातील सर्व आशा सेविकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जुन्नर तालुक्यातील 342 आशा सेविकांच्या विविध तपासण्या करण्यात आल्या. विशेषतः स्तनाचा कॅन्सर, गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर, हृदयरोग, मूत्ररोग, हाडांचे आजार, स्त्रीरोग, नेत्र तपासणी, दंतरोग, आयुर्वेद उपचार, ECG, cancer marker, BP, sugar, रक्तातील विविध तपासण्या करण्यात आल्या. या तपासण्या झाल्यानंतर ज्यांना ऑपरेशन किंवा शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास त्या शस्त्रक्रिया योजनेमध्ये मोफत केल्या जाणार असल्याचं डॉक्टर मानसिंग साबळे यांनी सांगितले. ज्या आशा सेविकेला वाडी वस्तीवर जाऊन शासनाच्या आरोग्यविषयक योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवतात व लोकांच्या आरोग्याची काळजी घेतात, म्हणून खास करून त्या आशा सेविकांसाठी हे आरोग्य शिबिर आयोजित केल्याचं जितेंद्र बिडवई यांनी सांगितलं. या शिबिरासाठी Shri hospital Alephata, Doke hospital Narayangaon, Alephata hospital, Vighnaharta multispeciality hospital Narayangaon, Shankaraya hospital Panvel, DY Patil Ayurveda college Pune, DY Patil दंत महाविद्यालय Pune, integrated cancer treatment and research centre Wagholi, Shrikrishna दातांचा दवाखाना जुन्नर, माऊली I care Junnar व हिंद लॅब जुन्नर यांनी सहकार्य केलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्यमंत्री सहाय्यता निधी धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाचे अध्यक्ष डॉक्टर मानसिंग साबळे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डिसेंट फाउंडेशनचे संचालक जितेंद्र बिडवई हे होते. त्याचबरोबर प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य रुग्ण हक्क परिषदेचे अध्यक्ष उमेश चव्हाण, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी कुळमेथे, लायन्स क्लबचे अध्यक्ष मच्छिंद्र पुंडलिक, पोलीस अधिकारी Manisha Tamhane, doctor Amey Doke, doctor Ashutosh Bolij, doctor Prasad Shingote, doctor Dnyaneshwar Gaikwad, Adinath Chavan, प्राध्यापक एकनाथ डोंगरे, प्रकाश पाटील, बाळासाहेब खिलारी, DB Walunj, Deepak Warule, Deepak Kokane, Jaywant Doke, Prashant Kedari, doctors, तपासणी तज्ज्ञ, आशा सेविका मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनीता वामन यांनी केलं. प्रास्ताविक डॉक्टर दयानंद गायकवाड यांनी केले, तर आभार डिसेंट फाउंडेशनचे सचिव यब्बी आतार यांनी मानले.
जाऊन ज्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या किंवा सर्वांचीच काळजी घेण्यासाठी काम करतात खऱ्या अर्थाने ग्राउंड लेवलला, त्या आशा सेविका, तुमचं सगळ्यांचं एकदा तुम्हीच टाळ्या वाजवून आपण सर्वांचं स्वागत करूया.
खरं तर डिसेंट फाउंडेशन ही संस्था गेल्या 10 वर्षापासून जुन्नर तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्हा असेल, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात समाजोपयोगी, कृषीविषयक, सामाजिक, आरोग्यविषयक उपक्रम राबवत आहेत. आणि हे सगळे उपक्रम राबवत असताना खरं तर संस्थेचं उगमस्थान जुन्नर आहे, त्यामुळं जास्तीचे उपक्रम साबळे साहेब आम्ही जुन्नर तालुक्यात घेतो. जवळपास 12-15 प्रकारचे उपक्रम आपण डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून राबवतो. परंतु हे सगळे उपक्रम राबवत असताना, वेगवेगळे आरोग्य शिबिरं गावोगावी राबवत असताना मला वाटत नाही कुठलं जुन्नर तालुक्यातलं गाव शिल्लक राहिलं असेल की ज्या गावामध्ये डिसेंट फाउंडेशनचा कुठला एखादा उपक्रम झाला नाही. आणि हे सगळं करत असताना आम्हाला सगळ्यात मोलाची साथ ज्यांची लाभली त्या ह्या आशा सेविका आहेत. म्हणून त्यांचं मी जे कौतुक करतो ते त्यासाठी, कारण इथं बसलेल्यांपैकी 5-10% पण अशा आशा सेविका नसतील ज्यांना मी परिचित नाही किंवा मला त्या परिचित नाही. त्या सगळ्यांचा आमचा परिचय आहे. प्रत्येक गावागावामध्ये कॅम्प करत असताना त्यांची भेट त्या निमित्तानं होत असते आणि डिसेंट फाउंडेशनच्या उपक्रमाला त्यांचं खूप मोलाचं सहकार्य खरं तर त्या निमित्तानं लाभत असतं.
सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष पुणे. आजच्या उद्घाटनाचे जे मान्यवर आहेत ते मानसिंग साबळे. आणि तसं पाहिलं जर गेलं तर आशांसाठी आजपर्यंत कधीच कोणी कार्यक्रम केलेला नाही. असा खूप छान कार्यक्रम आहे हा. आणि ज्यांनी हा कार्यक्रमाचं नियोजन केलं ते डिसेंट फाउंडेशनचे सर्वे सर्व जे जितेंद्र भाऊ बिडवई आहेत, ते खरं तर तसं पाहायला गेलं तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक PSCला किंवा ज्या ठिकाणी त्यांचं नियोजन असतं का कुठं मंदिरात, आमच्या देखील कुसूर या ठिकाणी त्यांनी एवढा छान कार्यक्रम ठेवला होता मोतीबिंदूचा. त्याच्यातून सुद्धा खूप लोकांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं. परंतु असा जो कार्यक्रम आहे आशांसाठी अजूनपर्यंत कुणीही घेतलेला नाही. मी त्यांचे सर्व आशा सेविका असतील, आमच्या आरोग्य विभागाच्या आरोग्य अधिकारी आदरणीय अश्विनी कुळमेथे मॅडम आणि सर्व आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र असतील किंवा आमच्या गटप्रवर्तक असतील, आशा सेविका आणि आमच्या पूर्ण पंचायत समिती विभागाच्या तर्फे सर्व मान्यवरांचं आणि ज्यांच्या मार्फत हा कार्यक्रम आज आहे जितेंद्र भाऊ बिडवे यांच्या माध्यमातून सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते आणि ते थांबते. धन्यवाद.
खरोखर आज जे आरोग्य शिबिर राबवलेलं आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण ही सर्व आशा या तळागाळापर्यंत पोहोचतात, समाजाची सेवा करतात, परंतु ती स्वतः जर निरोगी असेल तर ती समोरच्याला काहीतरी ज्ञान देईल, त्या आरोग्याविषयी ती समाज प्रबोधन करेल, परंतु तुम्ही आजपर्यंत कुणीही असं आशांसाठी आरोग्य शिबिर राबवले नाही. या डिसेंट फाउंडेशन, आरोग्य मुख्यमंत्री सहायता निधी आणि पंचायत आरोग्य समिती यांचे खरोखर आभार मानले पाहिजे. कारण जर आपण आता ह्या सर्व आशा ह्या 40 ओलांडतायत, यांना खरोखर आता तपासणीची गरज आहे. या समाजाला जे आरोग्याचं प्रबोधन करतात त्या स्वतःकडे दुर्लक्ष करतात, त्यांचा स्वतःकडे दुर्लक्ष होतं, त्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत नाही, कारण त्या समाजासाठी बांधील झालेल्या आहेत. त्यांना वाटतं माझा समाज जर निरोगी राहिला तर माझ्या कामाचे खऱ्या अर्थाने मी जे काम करते त्याचं म्हणजे आपल्याला समाधान मिळेल. परंतु आपण सुद्धा स्वतःची काळजी घेतली पाहिजे. या शिबिरात जे तपासण्या केल्या अत्यंत सर्व महत्त्वाच्या तपासण्या आहेत. आपल्या भागात कॅन्सरचं सर्वात मोठं म्हणजे निदान होत आहे, त्याचं आपण खरोखर आशांनी जर सर्वांनी तपासणी करून घेतली तर आपण समाजासाठी नक्कीच काहीतरी काम करू. सर, मी सर्व आशांच्या वतीने या सर्व संस्थांना आश्वासन देते की तुम्ही आमचं आरोग्य एवढं छान ठेवणार आहात. जर चुकूनही कोणालाही असं म्हणजे आजार निघू नये, परंतु निघाला तर याचे पूर्ण तपासण्या, परत त्याचे मोफत उपचार व्हावेत अशी आमच्या सर्वांकडून विनंती आहे. आणि जर तुम्ही असं आरोग्य शिबिर राबवलं तर आम्ही नक्की समाजासाठी चांगलं काम करू. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
मी मांडणार नाही. ही जे आशा सेविकांसाठी आपण जे शिबिर आयोजलं आहे त्याची कन्सेप्ट ही ॲक्च्युली आरोग्य विभागामार्फत पुढे जायला पाहिजे होती, पण माननीय Shri Gaikwad sir, doctor Gaikwad sir आणि जितेंद्र बिडवई साहेब यांनी ती कन्सेप्ट पुढे आणून त्यांच्या माध्यमातून आज हा शिबिर आयोजला आहे. तर त्यासाठी आपल्या आशा वर्करसाठी जो शिबिर त्यांनी ठेवलेला आहे त्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आज आशा वर्कर्स आणि त्यांच्या सुपरवायझर्स तसेच आरोग्य कर्मचारी जेही इथं उपस्थित असतील त्यांनी सर्व निदान चाचण्या इथे करून घ्याव्या. मुख्यतः असं होतं की आपण आरोग्यसेवा पुरवत असतो, पण आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला आपण आपल्यासाठी स्वतःसाठीच वेळ काढत नाही. आज स्पेसिफिकली एक दिवस आपण डेडिकेट करून तुमच्यासाठी हा दिवस ठेवला आहे. त्यात नेत्र तपासणी, कॅन्सर तपासणी आणि इतर तपासण्या, दंत तपासणी असेल आणि सर्व जे हॉस्पिटल्स आपल्याला लाभलेले आहेत, Shri hospital Alephata, Doke hospital Narayangaon, Vighnaharta multispeciality hospital Alephata hospital Alephata, Shankarrai hospital Panvel, DY Patil Ayurvedic college Pimpri Pune, DY Patil दंतचिकित्सा महाविद्यालय Pimpri Pune, doctor Rangoonwala college of physiotherapy Pune, integrated cancer treatment and research centre Wagholi, Shrikrishna दातांचा दवाखाना जुन्नर, हिंदलाभ जुन्नर आणि माऊली I care Junnar. एवढं एम्पॅनल्ड आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी आणि रोगनिदानासाठी आपल्याकडे उपस्थित आहेत, तरी त्यांचं सर्वांचं तुम्ही लाभ घ्यावा. कार्यक्रम आटोपल्यानंतर सुद्धा शांततेत लाईनीने जसं आपण आपल्या कार्यक्षेत्रात काम करतो त्याच पद्धतीने या सगळ्या सेवांचा लाभ घ्यावा. आणि जे आपले आरोग्याचे 4 पॅरामीटर्स आहेत, ॲक्च्युली पिलर्स आहेत, की माहिती, इन्फॉर्मेशन, मॅनेजमेंट, हेल्थकेअर वर्कर्स आणि फायनान्सिंग. त्यातला आपला जर हेल्थकेअर वर्कर्स हे एक पिलर उचलला, त्या पिल्लरसाठी आज डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून एवढं मोठं शिबिर आयोजित केलं जात आहे. ॲक्च्युली मला सांगावं वाटेल की आमच्याकडे दरवर्षी आशा डे म्हणून एक कार्यक्रम असतो, जो शासकीय कार्यक्रम असतो आणि आम्ही कितीही जरी प्रयत्न केले तरी एवढं मोठं शिबिर आम्ही किंवा कार्यक्रम त्यांच्यासाठी आयोजित करू शकत नाही. एवढ्या छान ठिकाणी त्यात सर्व म्हणजे बक्षिसं देणं, त्यांच्या मनोगत ऐकून घेणं, एवढे हॉस्पिटल एम्पॅनल करून त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं, ते शासनाकडनं पण कधीकधी पॉसिबल होत नाही. पण मी नेहमी म्हणते की Junnar तालुक्याचे भाग्य आहे की डिसेंट फाउंडेशनसारख्या संस्था त्यांना लाभलेल्या आहेत. तर त्यांनी आपल्यासाठी जे अरेंजमेंट केली आहे.
बसत नाही. सगळ्या महिलांच्या आरोग्याची काळजी बिडवई साहेबांनी घेतलेली आपल्याला दिसते. खरं तर महिला तितकीच महत्वाची आहे. घरातलं दुसरं कोणी आजारी असेल चालून जातं, पण घरातली बाई आजारी असेल तर घरातल्या पोळ्या लाटणार कोण, घरातली धुणी भांडी करणार कोण, नवऱ्याचा डबा करणार कोण, मुलांच्या शाळेचं आवरणार कोण? ती झोपली एकदा बेडवर म्हणजे सगळं कुटुंब झोपल्यासारखं होतं. घरातल्या बाईचं आजारपण कधीच नसावं, कारण घरातली करती स्त्री जर आजारी पडली तर घर आजारी पडल्यासारखं होतं. मात्र घराघरातली माणसं आजारी पडू नयेत याच्यासाठी तुम्ही सगळ्याजणी काळजी घेत असता, उन्हातान्हात फिरत असता. कोविडच्या काळामध्ये बघितलंय की सगळ्यात आधी सगळ्या लोकांच्या मध्ये जाऊन जर कोणी काम केलं असेल तर ते आशा सेविकांनी केलेलं दिसतंय. म्हणजे जी लोक घराबाहेर पडायला घाबरत होती, इथे मात्र आपला स्वतःचा जीव टांगणीला लावून सगळ्या आशा सेविकांनी काम केलं. त्या खऱ्या अर्थाने त्या काळातल्या कोरोना योद्धा होत्या, ज्या लोकांमध्ये जाऊन अत्यंत महत्वाचं त्यांना जगवण्याचं, त्यांना वाचवण्याचं, प्राण वाचवण्याचं काम करत होतं. आणि तुमच्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी म्हणजे इतरांची काळजी घेणारा तुम्ही आणि तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायची कोणी, तर त्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी जितेंद्र बिडवई साहेब आणि डॉक्टर मानसिंग साबळे सर यांनी ठरवलं. मी गाडीत येताना विचारलं, खरं तर ते पण रात्री 1-1:30 वाजता साबळे साहेब घरी आले. मी रात्री बारामतीला गेलो तो रात्री 1:30 वाजता आलो. त्यांना रात्री 1:30 वाजता मेसेज टाकला, म्हटलं इतकी वेळ झाली, सकाळी आपल्याला आता 5ला उठून निघायचंय. नाही नाही म्हटलं आपल्याला जावं लागेल. आणि कितीही उशीर झाला तरी सकाळी 5ला उठून म्हणजे अवघ्या 3-3.5 तासांची झोप घेऊन डॉक्टर मानसिंग साबळे साहेब या कार्यक्रमाला उत्कटतेने, आतुरतेने माझ्या आधी माझ्याकडे येऊन थांबले होते. त्यामुळे त्यांच्यासाठी खऱ्या एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. असली टाळी नाही, तुमची आशा टाळी ती वाजली पाहिजे. साबळे साहेबांना मगाशी 2 वेळा मला सांगितलं की टाळी फार चांगली, म्हटलं एकदा मी भाषणाला उठलो की आपण परत एकदा वाजवून घेऊ म्हटलं त्यांच्याकडून. त्याचप्रमाणे इथे इतकं चांगल्या पद्धतीने ज्या निवेदन करतायत, सूत्रसंचालन करतायत या वामनताई, त्यांच्यासाठी पण टाळी वाजली पाहिजे. खरं तर डिसेंट फाउंडेशनचं नावच इतकं डिसेंट आहे. डिसेंट म्हणजे नवनिर्मिती, डिसेंटचा अर्थ स्वातंत्र्य, डिसेंट म्हणजे जुनं जे काय आहे ते त्याला बदलायचं आणि नवं काहीतरी अपडेट आणायचे, त्याला डिसेंट असं म्हणतात. हे सगळ्याच बाबतीत डिसेंट दिसलं. आतमध्ये उद्घाटनाची सुरुवात झाली तर इतकी सुंदर रांगोळी काढलेली दिसते. इथं आल्यानंतर इतकी छान समय आणि दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम झाला. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती सर्वत्र असते, पण शिवनेरीच्या पायथ्याशी इतका डिसेंट फेटा घातलेला आहे. सगळ्याच बाबतीमध्ये मी असं म्हणेन की तुम्ही सगळ्यांनी गुलाबी रंग घातलेला आहे, त्यांनी सुद्धा गुलाबी रंग घातलेला आहे. तुम्ही गेले वर्षभर बघताय, ज्यांनी ज्यांनी गुलाबी रंग घातला त्यांना त्यांना मोठं यश मिळालेलं आहे. त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही गुलाबी रंगात आलात, त्यामुळे तुमच्या आरोग्याला काहीच धोका होणार नाही असं मी 100% तुमच्या बाबतीतलं एक चांगली सदिच्छा चिंततो. पण आता तुम्ही म्हणाल की आरोग्य शिबिर आयोजित केलं, इतक्या मोठ्या संख्येने याच्यामध्ये सर्वच या ठिकाणचे डॉक्टर्स, या ठिकाणी स्थानिक जे कोणी प्रतिष्ठित हॉस्पिटल्स आहेत ते सगळे प्रतिनिधी त्या हॉस्पिटलच्या ताफ्यासहित या ठिकाणी आपल्या सेवेसाठी दाखल झाले. खरं तर ही तुमच्या सगळ्यांच्यासाठीची एक महत्त्वाची गोष्ट आहे. पण जर त्यामधून काही झालं, जर काही निष्पन्न झालं, 2-5 लाख रुपयांची काहीतरी अडचण आली, आता तुम्ही म्हणाला उगाच तपासणी केली, काही नव्हती केली ते बरं होतं, पण आता हे आणायचे कुठून 4-10 लाख रुपये? तर काहीही 4 लाख रुपयात लागू देत, 10 लाख रुपये लागू देत, नाही तर 20 लाख रुपये लागू देत, अर्ध्या रात्री तुम्ही डॉक्टर मानसिंग साबळेंना फोन करा. तुमच्या जुन्नर तालुक्यातला असू देत नाही तर कुठल्याही असू देत, पोलीस खात्यातला असू देत, शिक्षण क्षेत्रातला असू देत, कुठल्याही क्षेत्रातला असू देत, 20 काय 25 लाख रुपये लागले तरी मानसिंग साबळे ते पैसे रामेश्वर नाईक साहेबांकडून आणतील, याची मी अनेक वर्ष अनुभव घेतोय. खोटं बिटं मी बोलत नसतो अजिबात, ते आवडत नाही मला. रामेश्वर नाईकांसारखे मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्ष प्रमुख आहेत. रामेश्वर नाईकांच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर 288 आमदार आहेत. एका आमदाराची ताकद तुम्हाला सगळ्यांना काय असते माहिती.
या डेडिकेटेड तुमच्यासाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये आपण पूर्ण संख्येने आवर्जून उपस्थित राहिलात, त्याबद्दल मनापासून मी आभार मानतो माननीय मुख्यमंत्री सहायता कक्षातर्फे. आणि या कार्यक्रमाचं उत्तम नियोजन एकदम कमी कालावधीमध्ये, मला वाटतं 23 जुलैला नारायणगावला कॅम्प होता आणि एक आशाताई मला येऊन भेटल्या, मला वाटतं याच परिसरातल्या होत्या, त्यांच्या घरचा एक पेशंट होता, त्यांनी थर्मल स्क्रीनिंग केलं आणि मी त्यांना सहज विचारलं तुमचं झाली का तपासणी? त्यांची एक नॅचरली रिॲक्शन आली की सर हा कॅम्प आमच्यासाठी नसतो, आमच्याकडे काय आहे, आमचं कधी तपासणी होणार. आणि मला ते एकदम हे झालं. मी डॉक्टर गायकवाड सरांशी बोललो आणि संध्याकाळी जितूबाईंनी आम्हाला जेवणासाठी बोलवलं होतं त्यांच्याकडे, आणि जितूबाईंना आम्ही सांगितलं की असं असं आमचं हे प्लॅनिंग आहे. त्यांनी लगेच, कारण कॅम्प घ्यायचा म्हटला तर लोकलला कोणीतरी या ठिकाणी सगळं अरेंजमेंट करणारं पाहिजे, आणि जितूबाईंनी लगेच ते मान्य केलं. अश्विनी मॅडमशी बोलणं झालं आणि हा कॅम्प चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आज आयोजित झाला. त्याबद्दल मी माननीय जितूबाईंचं सुद्धा मनापासून आभार मानतो. ही सगळी यंत्रणा या ठिकाणी डॉक्टर अश्विनी मॅडमने उपलब्ध करून दिली, त्याच्याबद्दल अश्विनी मॅडमचं सुद्धा मनापासून आभार. डॉक्टर दयानंद गायकवाड सर त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. मी प्रॅक्टिकल बोलतो. मी गेल्या 5 वर्षापासून ससून हॉस्पिटलमध्ये माननीय अधिष्ठातांचा विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून मी काम करत होतो. 1 मे पासून मी मुख्यमंत्री सहायता कक्षामध्ये अध्यक्ष तथा वैद्यकीय अधिकारी म्हणून माझ्याकडे जबाबदारी देण्यात आलेली आहे. माझ्याकडे रोजचे 100 लोक येत असतात, त्याच्यापैकी 99% हे फक्त दुःखच सांगतात मला. 100पेक्षा जास्त मला फोन येतात. मग कोणाचं ससूनमध्ये ॲडमिट असेल, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल, कोणाकडे डॉक्युमेंट्स आहेत, कोणाकडे डॉक्युमेंट्स नाही, कोणत्या स्कीममध्ये बसत नाही, असे पेशंट गेल्या 5 वर्षापासून मी डीन ऑफिसमध्ये बसून सगळं माननीय अधिष्ठातांचं सगळं हा प्रोटोकॉल मी बघत होतो. आणि त्याच्यामध्ये जर समजा 100 पेशंट आले तर 25 पेशंट हे कॅन्सरचेच असतात. आणि कॅन्सरमध्ये मला असं वाटतं की सगळ्यात जास्त ब्रेस्ट कॅन्सर. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही समाजात काम करत असताना आशा वर्कर हा असा एक घटक आहे की घरातल्या व्यक्तींना आपण कधी सांगणार नाही. आपल्या गावातले काही लोक असतील ते तुमच्याकडे येऊन सांगत असतात. त्याच्यामुळे तुम्ही तुमची तपासणी करणं, त्याचसोबत या कॅन्सर संदर्भामध्ये आपल्या गावात जे लोक असतील, मग ओरल कॅन्सर असेल, ब्रेस्ट कॅन्सर असेल, सर्व्हायकल कॅन्सर असेल, आणि मला वाटतं जुन्नर तालुक्यामध्ये तर डिसेंट फाउंडेशनने अतिशय चांगल्या पद्धतीने स्क्रीनिंग सुरू केलं आहे मला वाटतं 2-3 वर्षापासून, तर ते करून घेणं गरजेचं आहे. तुम्ही रात्रंदिवस लोकांसाठी काम करता, आम्ही पण रात्रंदिवस लोकांसाठी काम करतो ना, आणि आपण त्या सगळं काम करत असताना स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतो. आपण घाबरतो, स्क्रीनिंग केल्यानंतर काही कॅन्सर निघाला तर काही होईल ते होईल. पण मला असं वाटतं की कॅन्सरची तपासणी ही वर्षातनं एक वेळेस करणं गरजेचं आहे. माझ्यापेक्षा डॉक्टर अमेय डोके सर या ठिकाणी आहेत, ते सुद्धा सहज उपलब्ध या ठिकाणी झालेत. पेशंट निघाल्यानंतर अतिशय सहज पद्धतीने पैसे असतील नसतील वेगवेगळ्या स्कीममध्ये ते आपल्याला ट्रीटमेंट करून देतात. तर ते आपण या ठिकाणी लक्ष ठेवणं अतिशय गरजेचं आहे. मी तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता कक्षाच्या वतीने एक आश्वस्त करू इच्छितो की तुम्हाला तुमच्याकडे तुमच्या घरातला पेशंट असेल, गावातला पेशंट असेल, वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, MJPJ आहे, PMJY आहे, मुख्यमंत्री सहायता कक्षातर्फे ज्या कोणत्याही स्कीममध्ये बसत नसतील असे 23 प्रकारचे आजार आहेत आणि पुणे जिल्ह्यामध्ये 445 मुख्यमंत्री सहायता कक्षाचे हॉस्पिटल्स आहेत आणि आता एम्पॅनल करायचं सुद्धा आपण सुरू केलेलं आहे. मागे डॉक्टर अमेय डोके सर आणि जितूभाईंनी एक रिक्वेस्ट केली की जुन्नर तालुक्यामधले बरेच हॉस्पिटल्स ते वेटिंग आहेत. आपण आता मागे ती ऑर्डर काढली मागच्या आठवड्यामध्ये आणि 15 दिवसामध्ये मला वाटतं 10-12 हॉस्पिटल्स जे आहेत त्यांचं सगळं इन्स्पेक्शन पूर्ण होऊन एम्पॅनल होतील. तर जास्तीत जास्त आपण या मुख्यमंत्री सहायता कक्षाचा वापर करून घ्यायचा आहे. जे पेशंट या सगळ्या स्कीममध्ये बसत नसतील असं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री सहायता कक्ष आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, धर्मादाय रुग्णालय आपल्याला बऱ्यापैकी माहिती नसतं. पुणे जिल्ह्यामध्ये 58 धर्मादाय हॉस्पिटल्स आहेत. 58 हॉस्पिटलमध्ये दीनानाथपासून दीनानाथ असेल, रुबी असेल, जहांगीर असेल, DY Patil असेल, नवले असेल, असे पुणे जिल्ह्यामध्ये 58 हॉस्पिटल्स आहेत. आणि धर्मादाय ही स्कीम ज्या कुटुंबाचं उत्पन्न 1,80,000 याच्या दरम्यान असेल त्याला 10% ते हॉस्पिटलमध्ये टोटली फ्री ट्रीटमेंट मिळते. ज्याचे उत्पन्न 1,81,000 ते 3,60,000 असेल त्याला सवलतीच्या दरात ट्रीटमेंट मिळते. तर असे कोणत्या स्कीममध्ये बसत नसतील असे पेशंट तुम्ही माझ्याकडे बिनधास्त पाठवू शकता. MJPJ बसत नाही, CM फंडात बसत नाही, मुख्यमंत्री सहायता कक्षात बसत नाही, कशातच बसत नाही, ते सुद्धा पेशंट माझ्याकडे पाठवा. त्या पेशंटची पूर्णपणे मोफत ट्रीटमेंट करण्याची जबाबदारी माझी. मी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अंतर्गतच माझा कक्ष कार्यरत आहे आणि जुनी जिल्हा परिषदेच्या तळमजल्यावरती खोली क्रमांक 10 या ठिकाणी हा कक्ष कार्यान्वित आहे. तर माझी तुम्हाला विनंती राहील की जास्तीत जास्त लोकांना आपण अवेअर करायचे या स्कीमबद्दल. आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये बरेच CM फंडासाठी हॉस्पिटल्स आहेत, त्याचा आपण फायदा घ्यायचा आहे. आपण स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि इतरांची सुद्धा आपण तपासणी असेल किंवा मदत असेल अशी करायची आहे. आज आपल्या या कार्यक्रमासाठी माननीय मुख्यमंत्री कार्यालयामध्ये कार्यरत असलेले डॉक्टर स्वानंद सोनार सर हे महाराष्ट्र राज्याचे CMRFचे वैद्यकीय शिबिराचे समन्वयक मोठे अधिकारी आहेत. ते आज या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहणार होते आपल्याशी संवाद करण्यासाठी, परंतु काही कारणास्तव अर्जंट मीटिंग निघाली आणि सर या ठिकाणी आलेले नाहीत. आमच्या महाराष्ट्र राज्याचे कक्षप्रमुख उमेश चव्हाण सरांनी सांगितलं, माननीय रामेश्वर नाईक साहेब अतिशय खूप मोठं काम त्यांचं आरोग्यामध्ये आहे. गेल्या 20 वर्षापासून ते गिरीश महाजन साहेबांचे स्वीय सहाय्यक, ते आज ते महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख आहेत. ते सुद्धा त्यांचं सुद्धा आम्ही हे सांगितल्यानंतर अतिशय चांगली संकल्पना त्यांनी सांगितली आणि त्यांना ते आवडलं. त्यांचे इन्स्ट्रक्शन आहेत की प्रत्येक तालुक्यामध्ये असा कार्यक्रम झाला पाहिजे. तर मला असं वाटतं प्रत्येक तालुक्यामध्ये घ्यायचं म्हटलं तर अश्विनी मॅडम सारखं आम्हाला सहकार्य तसं मिळालं पाहिजे, कारण जुन्नर तालुक्यामध्ये मी जवळपास सगळ्यात जास्त कॅम्प जुन्नर तालुक्यामध्ये घेतले आहेत. मॅडमच्या कॉन्टॅक्टमध्ये मी गेल्या 3 वर्षापासून आहे. नारायणगावला आपला दरवर्षी 23 जुलैला कॅम्प होत असतो. तर माननीय रामेश्वर भाऊ ते सुद्धा आपल्याला एक व्हॉइस मेसेज रेकॉर्ड करून देणार होते, परंतु आता मीटिंग तिथे चालू असल्यामुळे तो मेसेज आपल्यापर्यंत आला नाही. तर माझी तीच आपल्या सर्वांना विनंती राहील, आपल्या स्वतःची काळजी घ्या. या ठिकाणी हिंद लॅब माननीय जिल्हा शल्यचिकित्सक सरांनी आपल्याला स्पेशल टेस्ट या ठिकाणी अवेलेबल करून दिलेल्या आहेत. सरांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. कॅन्सर मार्कर सारख्या महागड्या तपासण्या आज आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. रक्ताच्या सर्व तपासण्या त्या आपण करून घ्याव्या. माझा अनुभव आहे, ससून हॉस्पिटलमार्फत आम्ही जेवढे कॅम्प घ्यायचो तर प्रत्येक हाईट, वेट, BP आणि शुगर आम्ही तपासणी करायचो. 100 पैकी जवळपास 200 लोकांच्या तपासण्या या पॉझिटिव्ह यायच्या, म्हणजे त्यांना शुगर असायची, त्यांना माहीतच नसायचं ते कोणाची 300 350. त्याच्यामुळे आपण ती तपासणी करून घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी DY Patil आयुर्वेदची टीम आहेत, मॅडम डॉक्टर मराठे मॅडम या ठिकाणी आहेत. प्रत्येक कॅम्पसाठी ते आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करत असतात. 23 जुलैला 570 पेशंट्स त्यांनी चेक केले, त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. DY Patil dental कॉलेजची टीम या ठिकाणी आपल्याला व्हॅन सहित या ठिकाणी ते आलेले आहेत. मागे सुद्धा 70 पेक्षा जास्त लोकांवरती त्यांनी व्हॅनमध्ये ट्रीटमेंट केली. 350 डेंटलचे पेशंट्स मागच्या कॅम्प्समध्ये झाले होते, त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी जे CMRFचे हॉस्पिटल्स आणि त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत, तर मला असं वाटतं की आमचं 1 जानेवारी 2025 पासून ते 31 जुलै 2025 पर्यंत पुणे जिल्ह्यामध्ये 20,56,91,000 CMRFचा फंड आपल्याकडनं वितरित झालेला आहे. ही मागच्या वर्षापेक्षा कितीतरी पटीने ही संख्या जास्त आहे, त्याच्यामुळे त्याचा सुद्धा सर्वांनी उपयोग घ्यायचा आहे. त्यानंतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त 23/8/2025 रोजी माननीय आशाताई बुचके यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा कॅम्प या ठिकाणी आपण आयोजित करतोय, श्री क्षेत्र स्वामी देवस्थान वडज या ठिकाणी. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, पूर्ण तालुक्यासाठी हा कॅम्प आहे. महाराष्ट्र राज्याचे दोन माननीय मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित असणार आहेत, तरी आपण सर्वांनी आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये, आपल्या गावामध्ये नातेवाईकांना सगळ्यांना या शिबिराचा लाभ घेण्यासाठी विनंती करावी असे मी आपण सर्वांना विनंती करतो. आणि पुनश्च आपण सर्वांचं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. पूर्ण team, THO madam, doctor Dayanand Gaikwad sir, या सगळ्यांचं मनापासून पुनश्च आभार. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.